यांच्या वतीनं आजचं मैदान संपन्न होत आहे.
24 सुटला. 24 मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय सेमी साडी पात्र? जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
अर्जुन आणि पाखऱ्याचं जुना आणि जाणता बैलगाडी मालक चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर.
गाडी क्रमांक 24 चा निकाल, निकाल, निकाल. गाडी क्रमांक 24 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मधुरा फार्म चिंचाळे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला सौ उर्मिला माणिक शेख गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला आणि डावीला पाहिला अनुजा नितीन आबा शिवाय हडपसर, रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा.